एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
दिनदर्शिका प्रकाशन सोहळा संपन्न. M S Marathi news network Ausa प्रतिनिधी एम बी मणियार. पवनराजे लोकसमृद्धी मल्टीस्टेट परिवाराच्या वतीने शाखा औसा येथे दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी औसा तालुका पत्रकार संघांचे अध्यक्ष काशीनाथ सगरे, सर्व सर्व पत्रकार औसा तालुका यांच्या वतीने व संस्थेचे खातेदार व कर्मचारी यांच्या उपस्थितीत आर्थिक समृद्धी घेऊन येणाऱ्या नूतन वर्ष दोन हजार पंचवीसच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी विभागीय व्यवस्थापक बोरफळकर, पुणे कारण विभागाचे व्यवस्थापक राजेश सलगर, पत्रकार राम कांबळे, विठ्ठल पांचाळ, शमशुलहक्क काजी, इलियास चौधरी, मजहर पटेल, रोमन वर्मा, किरण पवार यांच्यासह पतसंस्थेचे कर्मचारी व ठेवीदार व्यापारी उपस्थित होते. याकरिता regional manager Datta Borphalkar, gold loan manager Rajesh Salgar, assistant manager Narsing Rawate, Karim Shaikh, Govind Patil, Atish Nanjile, Shubham Gawali, Sarita Tike madam हे कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.